सरकारने दिलेले पैसे हे स्वतःच्यात आपापसामध्ये कसे खाता येतील याचा संपूर्ण विचार कृषी विभागामध्ये केला जातो. अध्यक्ष महोदय, तिथून शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये न्याय देण्याचं काम व्हायच्या ऐवजी त्याच जागेवरून जर अन्याय सुरू होत गेला तर अध्यक्ष महोदय किती भयानक गोष्ट आहे. कृषी सचिव वगैरे इकडं आणि जे तत्कालीन मंत्री असतील, मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, आशिष जयस्वाल साहेब हे चांगले निर्णय घेतात, कोकाटे साहेब सुद्धा चांगले निर्णय घेतात, परंतु अगोदर जे आपलं कृषी आयुक्तालय आणि आपल्या इथले काही लहाळे, तोटावार, दिलीप झेंड, संतोष कराड हे काही जे अधिकारी आहेत, किरण जाधव, महाप्रतापी, महाउद्योगी आणि इकडून सरकारने दिलेले पैसे हे स्वतःच्यात आपापसामध्ये कसे खाता येतील याचा संपूर्ण विचार कृषी विभागामध्ये केला जातो. अध्यक्ष महोदय, इतके भयानक प्रकरणं आहेत, मी त्याचा पूर्ण गठ्ठा राज्यमंत्री महोदय तुमच्याकडे देतो. अजूनही नऊ नऊ डी असलेले, दहा दहा चौकशा असलेले अधिकारी अध्यक्ष महोदय, काही काहींच्या बाबतीमध्ये तर महिला भगिनींच्याकडनं अतिशय चुकीच्या पद्धतीच्या मागणी केलेल्या सुद्धा तक्रारी यांच्या कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांच्या आहेत. कसल्याही प्रकारची तक्रार त्याच्यावरती कसलीही कारवाई कोणताही कृषी आयुक्त करत नाही आणि त्यांच्या चुकावरती पांघरून घालायचं काम करतो. अध्यक्ष महोदय, कंपन्या स्थापन करायच्या सांगितल्या अध्यक्ष महोदय, अठ्ठ्याहत्तर कंपन्या या कृषी विभागातल्याच अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या बायकोच्या नावावर, मुलाच्या नावावर आणि त्यांच्याकडून खत विक्री घ्यायचं आणि राज्यामध्ये सगळ्या जे कृषी सेवा केंद्र आहेत यांना म्हणायचं ह्या खताबरोबर हे घ्या. म्हणजे लिंकिंग जे आहे या लिंकिंगचं मूळ जे आहे जिथून शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये न्याय देण्याचं काम व्हायच्या ऐवजी त्याच जागेवरून जर अन्याय सुरू होत गेला तर अध्यक्ष महोदय किती भयानक गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, या पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आपण सगळे लोकप्रतिनिधी, मग ते सगळ्या राज्यातले लोकप्रतिनिधी आपण टीका करत राहतो की कृषी विम्याच्या बाबतीमध्ये अडचणी, विम्याच्या बाबतीत. अध्यक्ष महोदय, दोन हजार चार पासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत वीस वर्ष एकटा एकच पठ्ठ्या आहे विनय आवटे नावाचा कृषी सांख्यिकी म्हणून. राज्यमंत्री महोदय, माहीत नसलं तर त्याचं नाव मी सांगतो, विनय आवटे या अधिकाऱ्याशिवाय पीक विम्यावर अभ्यासू माणूस अजून या राज्याला सापडला नाही. या राज्यामध्ये महायुतीचं सरकार असो अथवा आघाडीचं सरकार असो, पण हे महोदय मात्र तिथेच थांबतात. अध्यक्ष महोदय, हे काय काय उद्योग करतात त्याची जरा झलक आपल्याला या ठिकाणी सांगतो. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार पासून रब्बी हंगामापासून अध्यक्ष महोदय केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार ए आय सीच्या माध्यमातून राज्यामध्ये पीक विमा योजना चालू झाली.
चांगली योजना होती, दीड ते दोन टक्के शेतकऱ्याचा वाटा होता अध्यक्ष महोदय. आणि याच्यामध्ये केंद्र सरकारने दीडशे टक्क्यापर्यंत सरासरी उत्पन्नाच्या आपल्याला त्याचा बेनिफिट देत देण्यात येतो. परंतु अध्यक्ष महोदय, हा प-, महोदय हा विनय आवटे तिथं आल्यापासून दोन हजार सोळा पासून प्रधानमंत्री पीक विमा योजना जी झाली अध्यक्ष महोदय, या नवीन योजनेमध्ये वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांमार्फत राबवायचा निर्णय या महोदयांनी वरती पाठवला आणि तशा पद्धतीने करून घेतला. अध्यक्ष महोदय, ए आय सीच्या सूचनेनुसार जशाच्या तसा सगळंच राबवावं असे काही अट केंद्र सरकारने किंवा नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने घातली नव्हती, पण तरीसुद्धा स्वतःच्या मनाने या ठिकाणी, अ, जे आहे काहीही बदल पीक, अ, म्हणजे बाबी ॲड केल्या, पिकांची पेरणी, पिकाची लागणी नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती त्याच्यामुळं होणारं नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळं होणारं नुकसान, म्हणजे शेतकऱ्याला याच्यामध्ये काही मिळालं नाही पाहिजे अशा पद्धतीने धोरणं विनय आवटे आणि आपलं कृषी आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी राबवत गेलं. अध्यक्ष महोदय, धाराशिवला एक एफ आय आर झालाय, नांदेडला एक एफ आय आर झालाय आणि बाकीच्या बी माझं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये सुद्धा तक्रारी झालेल्या आहेत.
अर्धा तास चर्चा चालू करायची ना?
विदर्भामध्ये सुद्धा, अ, काश्मीरच्या माणसाने येऊन सुद्धा इथं विमा भरलेला आहे.
त्यांच्याकडे द्या, मसराम साहेबांकडे.
हे सगळे कारण जे आहेत अध्यक्ष महोदय, हे विनय आवटेच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू असतायत.
अर्धा तास चर्चेला मी खाली जातो.
अध्यक्ष महोदय, दहा टक्के कमिशन हा विनय आवटे या कंपन्यांकडून घेतो. अध्यक्ष महोदय, दहा टक्के कमिशन घ्यायचं, कृषी आयुक्ताला सुद्धा गार करायचं, अ, राज्याच्या, अ, कृषी सचिव वगैरे इकडं आणि जे तत्कालीन मंत्री असतील, मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, परंतु त्यांच्यापर्यंत सुद्धा यथायोग्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी पैसा पाठवायचा. स्कायमेटला, अ, कोट्यवधी रुपयांचा हप्ता नियमित विनय आवटे वरिष्ठ अधिकारी, तत्कालीन मंत्री ह्या सगळ्यांना ठरलेला वाटा आ-, व्यवस्थित त्या ठिकाणी द्यायचा.
तुमचा निरोप आला ना तिकडून साहेबांचा, आपण बंद करू.
अध्यक्ष महोदय, एक सुद्धा या छेडछाडीबद्दल एक फौजदारी गुन्हा दाखल झाला नाही.
संपू ना मग.
कर्नाटक राज्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाले, आपल्या राज्यामध्ये एक सुद्धा नाही.
संपवा.
आणि याच्यामध्ये ते जाळून टाकायचं, बर्फ ठेवायचा, त्याच्यावरती आणखी काहीतरी करायचं, असे सुद्धा उद्योग या ठिकाणी केले. अध्यक्ष महोदय, हा विनय आवटे यांनी प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान केलंय, शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, माझे कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे, या विनय आवटेवरती तिकडे लोक आत्महत्या करतायत पीक विम्यासाठी पैसे नाही म्हणून, याच्यावरती तीनशे दोन लावा ना, जर लावता आला त्याचं रेकॉर्ड तपासा आणि जर हा नियमात बसत असेल तर याच्यावरती अत्यंत मोठी कारवाई होण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे.
कारवाई करा.
आणि मी जे अधिकारी सांगितले अध्यक्ष महोदय, हे जे नावं घेतले दिलीप झेंडे, किरण जाधव, ह्या कंपन्या अठ्ठ्याहत्तर कंपन्या कोणाच्या काय कोणाचं, ह्या सगळ्यावरती एस आय टी नेमून स्वतंत्रपणे अध्यक्ष महोदय मी चौकशीची मागणी केली. काय केलं माहिती आहे का, ज्या अठ्ठ्याहत्तर कंपन्याची चौकशी मागितली हे विनय आवटे अध्यक्ष केला. कशाचा? त्या चौकशी समितीचा. म्हणजे हाच महाचोर, हा तीनशे दोन मध्ये जाणारा, याला चौकशी दिली. आणि नंतर ज्या वेळेस मी या विनय आवटेची तक्रार केली, नंतर चौकशी कोणी, त्याच्या समितीचा चौकशीचा अध्यक्ष कोणी केला? अध्यक्ष महोदय, ज्या अठ्ठ्याहत्तर कंपन्यामध्ये जो ज्याच्या दोन कंपन्या आहेत, एक अधिकारी रिटायर्ड आणि त्याला चौकशीचा अध्यक्ष नेमला. म्हणजे याची चौकशी त्यांनी करायची, तू बी चोर मैं बी चोर, अशा चौकशीचा काहीही उपयोग या ठिकाणी होणार नाही. अध्यक्ष महोदय, हे कृषी विभागामध्ये जसपाल भाटी म्हणून एक ॲक्टर होता अध्यक्ष महोदय, जसपाल भाटी, अनेक दिवसापूर्वी त्याची एक टी व्ही सिरियल होती, ती मी पाहिली होती. त्याच्यामध्ये चौकशी समितीचा अध्यक्ष कोण करायचा, मग ते सांगतो अमुक अमुक करायचं. मग त्या दिवस उगता ते रनिंगला चाललेला असतो रिटायर्ड अधिकारी, त्याच्याकडे हेच जातो, म्हणतो तुम्ही आमच्या चौकशी समितीचे अध्यक्ष व्हा. मग तो म्हणतो नाही नाही, मी त्याच्यात पहिलाच घोटाळा केलेला आहे. नाही नाही, मग तर तुम्हीच पाहिजे म्हणले आम्हाला. म्हणून तसं जसपाल भाटीसारखी चौकशी समिती नेमू नका. नेमायची तर अत्यंत चांगला जो कोणी अधिकारी असेल, एका मोठ्या अधिकाऱ्याची वाटल्यास मंत्रालयीन स्तरावरच्या एका अधिकाऱ्याची वाटल्यास मी नावं सांगतो, त्यातलं पटलं तर तुम्ही घ्या, म्हणतो अशा अधिकाऱ्याची नियुक्ती करा आणि हे लोकांची फसवेगिरी बंद करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
दहा मिनिटं, अर्धा तास चर्चा आहे.